नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्ह मध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्रो, परभणीचे लॉला शिक्षण घेत असलेला विद्यार्थी सोमनाथ सूर्यवंशी आणि बीडच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येला वाचा फोडणारी मी काही नावं घेतो, काही नावं घेतो, सारे सारी नाही. बीडचे विद्यमान आमदार संदीप क्षीरसागर, मुंबईचे ठाण्याचे आमदार जितेंद्र आव्हाड, अंजली दमानिया, दीपक केदार, सचिन खरात आणि अशी कितीतरी नावं घेता येतील, कितीतरी. दीपक काका नागरगोजे, अशी शेकड्यावर नावं घेता येतील. किंवा लोकमत आय बी एनचा पत्रकार विलास बडे, अशी शेकडो नावं घेता येतील. मित्र, यातलं एकही नाव मराठा नाही. यातली अनेक नावं ओबीसी आहेत, वंजारी आहेत. हे लोक पोट तिडकीने सांगतायत की संतोष देशमुखच्या, सोमनाथ सूर्यवंशीच्या मारेकऱ्यांना शिक्षा झाली पाहिजे, यांना न्याय मिळाला पाहिजे. कारण हे प्रकरण जातीपातीच्या पलीकडचं होतं, हे प्रकरण मानवतेचं होतं, माणसाचं होतं. संतोष देशमुख नावाचा एक होतकरू उमदा पोरगा, त्याला दहा दिवसात संपवलं, हाल हाल करून मारलं. सोमनाथ सूर्यवंशी सारखा विधी महाविद्यालयात शिकणारा मुलगा, त्याला कारागृहामध्ये किंवा जेलमध्ये मारलं, संशयास्पद मृत्यू झाला. आणि याचा जाब विचारण्यासाठी अवघा महाराष्ट्र एक झाला होता. पण एक महिन्यानंतर बघा, एक महिन्यानंतर मात्र काही लोकांना जाग आली. त्यात प्र-, प्रामुख्यानं लक्ष्मण हाके होते. ते एक महिन्यानंतर पोहोचले औरंगाबादला, संभाजीनगरला आणि त्यांनी सुरू केलं, जाती जातीमध्ये हे मराठा ओबीसी आहे, ओबीसींना टार्गेट केलं जात आहे, फलानं केलं जात आहे. नंतर परभणीला गेले, परभणीला त्यांचा माईक हिसकावून लोकांनी त्यांना आरसा दाखवला की तुमची काय अवकात आहे हाके, तुम्ही कुणाची तरी सुपारी घेऊन काम करताय, तुम्ही कुणाची तरी हस्तक आहेत. हे इतकं गढूळ आणि विचित्र महाराष्ट्राचं राजकारण झालेलं असताना उत्तमराव जानकर नावाचा धनगर समाजाचा माणूस, ज्या उत्तमरावांनी उत्तमराव जानकरांनी ईव्हीएम मधला घोटाळा काढण्याचं पहिलं काम केलं की तुम्ही जाहीरपणे आव्हान दिले की तुम्ही पुन्हा रिवोटिंग घ्या बॅलेट पेपरवर आणि बघूत कोणात कितना दम आहे वगैरे म्हणून पार देशाचं लक्ष वेधून घेतलं, सरकारला सळू की पुळू करून सोडलं. ते उत्तमराव जानकर सुद्धा बीडच्या या प्रकरणामध्ये व्यथित होऊन उद्विग्न होऊन बोलत आहेत. <coughs> मित्र हो, एकीकडे अनिल देशमुख सारखा तत्कालीन गृहमंत्री, त्या माणसावर फक्त चर्चा आहेत. कोणीतरी म्हणते की अनिल देशमुखांना शंभर कोटीचा हप्ता पाहिजे होता, चर्चा, ते शंभर कोटी नंतर दीड कोटीवर आले, नंतर एक कोटीवर आले. अशा चर्चांवर ते अनिल देशमुखांना वर्षभर जेलमध्ये राहावं लागतंय. ते नवाब मलिक जे की महायुतीचे उमेदवार होते नंतर त्यांच्या जोडीला मांडीला मांडी लावून, त्या नवाब मलिकांवर तर काय दाऊदचा एजंट चर्चेवरच म्हणून त्यांना जेलमध्ये घालण्यात आलं. संजय राऊत, असे कितीतरी नावं सांगता येतील. कुठलाही पुरावा नसताना फक्त चर्चांवर आणि अफवांवर त्यांना अटक करून वर्षे वर्षे मध्ये डांबण्यात आलं. आणि दुसरीकडं ज्या वाल्मिक कराडांवर पंधरा वीस गुन्हे आहेत ऑलरेडी, त्यातले पाच सहा गुन्हे तीनशे सातचे आहेत, म्हणजे हाफ मर्डर आपण ज्याला म्हणतो, <coughs> मृत्यू होईल अशी दुखापत करणे. ज्यांना ईडीची नोटीस आलेली आहे त्यांना मात्र वीस बावीस दिवसानंतर ते स्वतःच अटक होतात, अटक देखील होत नाही, ते स्वतः अटक होतात. अगदी शे दोनशे कार्यकर्त्यांचा ताफा घेऊन गाडीत शाही बसून येऊन अटक होतात, तरीही पोलीस त्यांच्यावर चार्जशीट दाखल करत नाहीत, तीनशे दोनचा गुन्हा दाखल करत नाहीत. याचाच अर्थ सगळ्या लोकांमध्ये जनाक्रोश असतानाही हे होत नाही. याचा अर्थ सरकारला जनतेचं काहीही देणं घेणं नाही, कारण हे सरकार लोकांच्या मतांवर नाही तर ईव्हीएमच्या खेळावर निवडून आलेलं आहे, असा आरोप उत्तमराव जानकरांनी केलेला आहे. खरं तर आपण व्हिडिओ दाखवत होतो तुम्हाला क्लिप, पण मला वरून नोटीस आली की तुम्ही इतरांची सामग्री दाखवू शकत नाहीत, त्याच्यामुळं मला त्याची शिक्षा भोगावी लागते. म्हणून तुम्हाला विनंती आहे की तुम्ही <coughs> वेगवेगळ्या चॅनलवर जाऊन बघत जा. मी म्हणतोय ते म्हणालेत की नाही. उत्तमराव जानकर म्हणाले की हे सरकारच ईव्हीएमच्या भरोश्यावर आलेलं असल्यामुळं यांना जनतेच्या भावनेशी काही देणं घेणं नाही, म्हणून हे लोक असं वागत आहेत. मित्रांनो, अत्यंत गंभीर आरोप आहे, अत्यंत गंभीर आरोप आहे. महाराष्ट्रामध्ये आक्रोश आहे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये मोर्चे निघत आहेत, रस्ता रोको होतो आहे, आंदोलन होत आहेत. दीपक केदार आज म्हणाले, काल लक्ष्मण हाकेला सचिन खरातांनी झापलं, आज दीपक केदार नावाचे दुसरे दलित चळवळीचे नेते, आंबेडकरी चळवळीचे नेते आज जालन्यात म्हणाले की कोपर्डीला ज्यावेळेस घटना घडली तो आरोपी दलित समाजाचे होते आणि त्यांना इतके हाल केले, हे केले, पण आम्ही कधी रस्त्यावर उतरलो नाही, कारण ते आमच्या जरी समाजाचे असले तर आमचे ते गुन्हेगार होते आणि ती मुलगी आमची मुलगी होती, आमची भगिनी होती. ही भावना पाहिजे मित्र. का आपला गुन्हेगार असला तर त्याला सपोर्ट करायचं, हे नवीनच तंत्र महाराष्ट्रामध्ये सुरू झाले. आज ते दीपक केदार आज पुन्हा म्हणाले जालन्यामध्ये की आमचा भाऊ सोनवणे नावाचा भाऊ, दलित भाऊ, त्याला वाचवण्यासाठी संतोष देशमुखजी तुम्ही बलिदान दिले, हे भीमसैनिक, हे बाबासाहेबांचे अनुयायी शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासोबत राहतील. ही झाली माणुसकी, ही झाली परंपरा, ही आहे महाराष्ट्राची संस्कृती. पण काही जण सुपारी बहादर कशातही जात आणायची, काहीही नाटकं करायची, हे प्रकार सुरू झालेले आहेत. म्हणून जानकरांनी अत्यंत जबाबदारीने हे विधान केलं की या लोकांना लोकांची भीतीच राहिली नाही, जनतेची भीती राहिली नाही, कारण त्यांच्या मताची यांना गरजच नाही, कारण ते ईव्हीएम सेट करून निवडून येतात. त्याच्यामुळे लोक बोंबलले काय, मेले काय, ओरडले काय, यांना काही देणं घेणं नाही मित्र हो. आणि हे असंच सुरू राहिलं. अजित पवार फार स्वतःचे टिमके वाजत होते की अजित दादा एकच वादा. आज ते अजित पवार सरळ सरळ त्यांची बाजू घेतात, कारण त्यांना माहित आहे की एक कुठला तरी वर्ग नाराज होईल, आपलं आधीच काही खरं नाही. अरे तुमच्या राजकारणासाठी तुम्ही लोकांचे बळी घेता. अजित पवार थोडा विचार करा. राजकारणात कुणी सत्तेचा अमरपट्टा घेऊन आलेलं नसतं. थोडी माणुसकी दाखवा. ते कुणाचं तरी लेकरू, कुणाचा तरी भाऊ, त्याला दिवसा ढवळ्या बेमौत मारलं जाते, तुम्ही मात्र राजकारण बघताय. मित्र, हे चुकीचं आहे. जानकरांच्या विधानाशी तुम्ही सहमत आहात का? सरकारला लोकांच्या भावनेची कदर राहील नाही का? हा व्हिडिओ बघाल त्यावेळी व्यक्त व्हा. यानंतरच्या लाईव्ह मध्ये मी आपल्या चांगल्या कमेंट घेण्याचा शब्द देतो, थांबतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.